मिटूनी डोळे कायमचे तुला सोडून गेले. संपूर्ण व्हिडिओ पहा मित्र हो, आवडल्यास नक्की शेअर सबस्क्राईब करा. दिव्य मराठी तथा लोकसत्ता, तरुण भारत अशा अनेक पत्रकार बांधवांनी लोकमत स पत्रकारांनी घेतलेली ही द दखल. अन्नत्याग करून मृत्यूला कवटाळले, वेदनादायी आयुष्याचा करुण अंत.
नंदा, ए नंदा,
या ठिकाणी कायम दुःखच वाट्याला येत असतील तर जीवनही नकोसे वाटते.
हा
दोन बहिणींच्या वाट्याला असाच वनवास आला.
नाही नाही, आता नाही.
यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस येथील ही घटना. सधन कुटुंबातील असून नातलगांनी दूर नातलगांनी दूर साव सावरले. शरीरात बळ असेपर्यंत कष्ट करून जीवनाचा गाडा हाकला, परंतु आयुष्याने दिलेल्या वेदनामुळे मरण आलेले बरे असे वाटून मोठ्या बहिणीने अन्नत्याग करून धाकट्या बहिणीच्या कुशीत जीव सोडला. मृत नंदा दिगंबर फलके, राहणार दिग्रस, वय वर्ष साठ. धाकटी आणि धाकटी बहीण कमला या दोघीही दिग्रस येथील हॉटेल व्यावसायिकांच्या मुली. दोन्ही बहिणींना जोडीदार जोडीदाराकडून असह्य छळ सोसावा लागत असल्याने त्यांनी मूलबाळा होऊ दिले होऊ न देता संसार मोडला. वडील हयात असेपर्यंत त्यांना मोठा आधार होता, परंतु त्यांच्या मृत्यूनंतर त्या एकाकी पडल्या. नातलगांनी आधार देण्याऐवजी त्यांना बेदखल केले. शेवटी धुनीभांडी करून त्या दोघी दिग्रस येथे पदपथावर आयुष्य काढत होत्या. त्यांचा संघर्ष पाहून सामाजिक कार्यकर्ते अजिंक्य म्हात्रे, केतन रत्नपारखी, राजू भट, मिलिंद मोरे तसेच राजू जाधव यांनी त्यांचे पालकत्व स्वीकारले. नंदाताईंना प्रथम शासकीय रुग्णालयात, नंतर नंदादीप बेघर मनोरुग्ण निवारा केंद्रात दाखल केले. मात्र औषधी ग्रहण न करण्याचा नंदाताईचा इरादा पक्का होता. त्यामुळेच ती मरणासन्न अवस्थेत पोहोचली आणि अखेर अठरा जुलै रोजी अकरा वाजता तिने अंतिम श्वास घेतला. तिच्या मृत्यूचा जबर आघात झाला असल्याने धाकटी बहीण कमला हिने तिचे शव कवटाळून घेतले. त्यांच्या आग्रहापोटी दिग्रस येथे नंदाताईच्या पार्थिवावर अंतिम संस्कार करण्यात आले. नंदा आणि कमला या दोघ्या बहिणींना एकमेकांचाच आधार होता. आता नंदा यांच्या जाण्याने धाकटी कमला एकाकी पडली आहे. कविवर्य वर्य सुरेश भटांच्या कवितेतील मरणाने केली सुटका, जगण्याने छळले होते या ओळीचा तंतोतंत प्रत्यय या दोन बहिणींच्या कहाणीतून येत आहे. कमलाने मृत बहिणीस असे कुशीत कवटाळले की ते जणू नंदा जिवंतच आहे. अशी ही वेदनादायी कहाणी आहे मित्रो. साक्षात या ठिकाणी घडलेली कहाणी आहे. फार अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये कमला आणि नंदा शासकीय रुग्णालय यवतमाळ येथे दाखल झाल्या होत्या, परंतु नंदाने अन्नत्याग करून कमलाच्या कमलाबाईच्या कुशीत जीव सोडला. कमलाबाई म्हणायची की माझी बहीण जिवंतच आहे, परंतु होने को कोई टाल नहीं सकता है. नंदाताईंनी ठरवले होते की मला जीवनच जगायचे नाही आणि नंदाताईंनी अखेर बहिणीच्या कुशीत जीव सोडला. त्या ठिकाणी दिग्रस येथील सामाजिक कार्य कार्यकर्त्यांनी नंदादीप फाउंडेशनला साथ देत या बहिणीवर अंतिम संस्कार, रीतसर अंतिम संस्कार करण्यात आले. पूजा अर्चा करून दिग्रस येथील मोक्षधाम येथे बहिणीचा अंतिम संस्कार पार पडला. यावेळी दिग्रस येथील कार्यकर्ते केतन रत्नपारखी, राजू भट, मिलिंद मोरे तसेच राजू यादव यांनी नंदादीप फाउंडेशनला साथ देत या अंतिम संस्काराला शेवट केला. अशी ही वेदनादायी कहाणी आहे.
काढा होई एक पहिले.
अशा अनेक घटना देशात घडत असेल, परंतु अशा ह्या घटना वेदनादायी होतात.
दोन हजार चोवीस आणि यवतमाळमध्ये
या ठिकाणी नंदादीप फाउंडेशनास नंद नंदादीप फाउंडेशन यवतमाळला साथ देताना दिग्रस येथील सामाजिक कार्यकर्ते यांनी बरीच मोलाची साथ दिली आणि
दिग्रस येथील नंदाबाई व कमलाबाई या दोघा जुळ्या बहिणी आणि जुळ्यापैकी एक नंदाबाई आज मरण पावली असता त्या ठिकाणावरून अ, कमलाबाईची इच्छा होती की अ, माझ्या बहिणीचा अंतिम संस्कार दिग्रस येथे करावा. नंदादीप फाउंडेशन यांनी मोफत अ, दिग्रस यवतमाळवरून दिग्रस येथे या ठिकाणी तिला आणलं.
या दोघ्या बहिणींना या ठिकाणी नंदाताई एका कमलाबाईला सोडून गेली.
तिच्याजवळ निघालेले पैसे सुद्धा, जे तिच्याजवळ जमा केलेले पैसे होते ते सुद्धा तिला सात हजार आठशे सत्तर रुपये आम्ही नंदाबाईला पूर्ण परत केलेले आहे.
अत्यंत वेदनादायी ही कहाणी आहे. आपण पाहतो आहे नंदादीप फाउंडेशन बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र, संभातवाडी, नगरपालिका शाळा क्रमांक एकोणीस, यवतमाळ.
यासोबत कमलाबाईला परत केलेले आहे. आणि आज नंदादीप फाउंडेशन या ठिकाणी दिग्रसमध्ये पोहोचले असता पोहोचताच या ठिकाणी आदरणीय
अत्यंत दैन्य अवस्थेमध्ये दोघ्या बहिणी यवतमाळ येथे दाखल झाल्या होत्या आणि
केतनदादा रत्नपारखी, रत्नपारखी ज्वेलर्स दिग्रस यांनी भरपूर सगळी मदत केली.
आपण पाहतो आहे दिग्रस
यासोबतच संपूर्ण खर्च राजेभाऊ भट आणि नगरसेवक अजिंक्य भाऊ या सर्वांनी पैसे गोळा करून नंदाबाईचा अंतिम संस्कार या ठिकाणी पार पडतो आहे.
येथे हा अंतिम संस्कार पार पडला. अत्यंत वेदनादायी कहाणी आहे. अशा घटना कुठेही घडू नये, परंतु
दिग्रसवासी ज्या या या निराधार महिलेसाठी जे आज धावून आले त्याबद्दल दिग्रसवासियांचे, या नगरसेवक रत्नपारखी दादा, भट दादा या सर्वांचे नंदादीप फाउंडेशन परिवार यवतमाळ आम्ही शतशः आभारी आहे, ज्यांनी आज माणुसकी दाखवली आणि दिग्रसमध्ये कोणताही नातेवाईक नसताना आज नातेवाईक बनून आपण तिचा नंदाबाईचा अंतिम संस्कार करतात.
असं घडतं आणि एक एका बहिणीला एक बहीण सोडून जाते त्यावेळी अत्यंत हळहळीचं वातावरण या ठिकाणी निर्माण होतं. नंदादीप फाउंडेशन अशा निराधारांना मायेचा आधार देत आहे.
आपल्या सर्वांच्या कार्याला शतशः नमन. धन्यवाद. जय हिंद, जय गाडगे बाबा.